बातम्या विस्तारानं पाहूयात. Vaishnavi Hagawane हिचा मृत्यू झाल्यापासून फरार असलेले तिचे सासरे आणि दीर पोलिसांच्या ताब्यात आलेत. तब्बल 7 दिवस हे बाप लेक पोलिसांच्या हातावर तुरी देऊन खुशाल हिंडत होते. हॉटेलमध्ये, फार्म हाऊसवर पार्ट्या झोडत होते. चांगल्या आलिशान गाड्या वापरत होते. फक्त ते पोलिसांना सापडत नव्हते. आता एवढी चतुराई कशाच्या जोरावर दाखवता येते हे महाराष्ट्राला नव्यानं सांगायची गरज नाही. पण घरामध्ये तरुण सुनेचा मृत्यू झाला, 9 महिन्याचा नातू पोरका झालाय, तरी या नीच सासऱ्याला त्याचा जराही पश्चाताप नाहीये.
वैष्णवीच्या संशयास्पद मृत्यूनंतर तब्बल 7 दिवसांनी पोलिसांच्या अटकेत आलेल्या हगवणे बाप लेकाची ही दृश्य बघा. या दृश्यात राजेंद्र हगवणेला घेरलेल्या पत्रकाराने विचारलं, तुला काही पश्चाताप झालाय का? त्यावर राजेंद्रनं हातवारे केले, अजिबात नाही.
राजेंद्र काय बोलायचं का तुला? राजेंद्र, तुझी काय बाजू आरोप, खुनाचा आरोप आहे तुझ्यावर, तुला पश्चाताप होते का? हगवणे तुझ्या नातेवाईक करतायत, तुला काय बोलायचं का? हगवणे, तुला पश्चाताप होते का? हगवणे, तुला पश्चाताप होते का?
आज पहाटे 4:30 वाजता राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या पितापुत्रांना बावधन पोलिसांनी स्वारगेट परिसरातनं अटक केली की त्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यानंतर या दोघांनाही बावधन पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात आलं आणि नंतर पुण्यातल्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं.
एका पोरीचा हकनाक जीव गेला, एक तान्हं बाळ अनाथ झालं, एक कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि त्यानंतरही गेले 7 दिवस या प्रकरणातले आरोपी उजळ माथ्यानं महाराष्ट्रभर फिरत होते, मटणावर ताव मारत होते. जरा ही दृश्य बघा. वैष्णवीचा मृत्यू झाला 16 तारखेच्या मध्यरात्री. लोकेशन होतं भुकुम आणि 17 तारखेला हगवणे बाप लेक फरार झाले. लोकेशन होतं तळेगाव दाभाडे. दोन्ही गावातलं अंतर फक्त 41 किलोमीटर. पण तळेगावमध्ये हे दोघे काय करत होते हे ऐकाल तर तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. हे दोघे एका हॉटेलमध्ये बसून मटण पार्टी झोडत होते, तांबडा पांढरा रिचवत होते.
निर्लज्जपणाचा कळस बघा.
या हगवणे पिता पुत्रांना वैष्णवीच्या आत्महत्याचा जराही खेद नव्हता की खंत होती आणि म्हणूनच आत्महत्या झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी एका CCTV फुटेजमध्ये हे दोघंही एका हॉटेलमध्ये पार्ट्या झोडताना आणि मटणावरती यच्छेत ताव मारताना दिसत आहेत. गेल्या 7 दिवसामध्ये या दोघांनी 11 गावाची सैर केली आणि त्यासाठी बोलेरोपासून ते थारपर्यंतच्या गाड्या वापरल्या, पार्ट्या झोडल्या. याचा अर्थ असा की त्यांना ह्या घडलेल्या घटनेबद्दल थोडं सुद्धा दुःख नव्हतं.
या बापलेकांचा प्रवास बघा. 17 मे रोजी ही जोडगोळी आधी औंध हॉस्पिटलला गेली. तिथून थार गाडीनं मुहूर्त लॉन्समध्ये पोहोचले. तिथून त्यांनी वडगाव मावळ गाठलं. पवना डॅममधल्या फार्म हाऊसवर पोहोचले. तिथून पुन्हा आळंदीतल्या एका लॉजवर थांबले. 18 मे रोजी आळंदीतून दोघेही वडगाव मावळला गेले. तिथून गाडी बदलून बलेनो गाडीनं पवना डॅमला बंडू फाटक यांच्याकडे पोहोचले. 19 मे रोजी पवन्यातून निघून साताऱ्याच्या पुसेगावातल्या अमोल जाधव यांच्या शेतावर पोहोचले. 20 मे रोजी पसरणी मागे महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरच्या कोगनोळीत पोहोचले. तिथल्या हेरिटेज हॉटेलात मुक्काम केला. 21 मे रोजी कोगनोळीतल्याच प्रीतम पाटील या मित्राच्या शेतावर पोहोचले. 22 मे रोजी बाप लेकाची ही जोडगोळी कोगनोळीतून निघाली आणि पुणे शहरात दाखल झाली. पुढचे 2 दिवस ते पुण्यातच होते. प्रश्न असा आहे की हगवणे बाप लेक औंधच्या सरकारी रुग्णालयात जातात, वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये जाऊन पार्ट्या हाणतात, मित्रांच्या घरी जातात, फार्म हाऊसवर निवांत होतात आणि आपल्या तपास यंत्रणेला त्याची कुणकुणही लागत नाही. कमाल आहे पोलिसांची. Bureau report, NDTV Marathi.